आकाशवाणी नागपूर, धैर्यशील मेश्राम आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या सकाळी आकाशवाणीवरच्या मन की बात या कार्यक्रमातून देशवासियांशी संवाद साधतील. हा या कार्यक्रमाचा एकशे विसावा भाग आहे. आकाशवाणी आणि दूरदर्शनच्या सर्व वाहिन्या, वेबसाईट, पंतप्र पंतप्रधान कार्यालय, माहिती आणि प्रसारण मंत्रालयाचे यूट्यूब चॅनल आणि news on A I R या ॲपवर या कार्यक्रमाचं थेट प्रसारण होईल. आकाशवाणीवरून रात्री आठ वाजता प्रादेशिक भाषांमध्ये कार्यक्रमाचं प्रसारण होईल. रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी बुद्धगया इथल्या महाबोधी महाविहाराचं व्यवस्थापन पूर्णतः बौद्ध समाजाच्या ताब्यात देण्याची मागणी केली आहे. यासाठी आठवले यांनी बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांची भेट घेतली. सरकारनं एकोणीसशे एकोणपन्नासचा महाबोधी मंदिर कायदा रद्द करावा अशी मागणीही त्यांनी केली. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर केलेल्या आक्षेपार्ह विडंबनात्मक गाण्यासाठी हास्यकलाकार कुणाल कामरा यांच्याविरोधात मुंबईतील खार पोलीस ठाण्यात तीन वेगवेगळे गुन्हे दाखल झाले आहेत. मुंबई पोलिसांच्या माहितीनुसार जळगाव शहराच्या महापौरांनी एक तक्रार दाखल केली असून नाशिकमधील एक हॉटेल व्यावसायिक आणि एका उद्योजकानं अन्य दोन तक्रारी नोंदवल्या आहेत. खार पोलिसांनी कामरा याला दोन वेळा चौकशीसाठी बोलावलं, मात्र त्यानं हजेरी लावलेली नाही. आता त्याला पुन्हा परवा एकतीस तारखेला खार पोलीस ठाण्यात चौकशीसाठी बोलावण्यात आलं आहे. भाजपप्रणित केंद्र सरकारविरोधात टीका करण्यासाठी ओळखल्या जाणाऱ्या कामरा यांनी या प्रकरणी माफी मागण्यास नकार दिला आहे. भंडारा जिल्ह्याजवळच्या नवेगाव नागझिरा व्याघ्र प्रकल्पात कॅमेरा ट्रॅपच्या माध्यमातून युरेशियन पाणमांजर या दुर्मिळ प्राण्याची कोका वन परिक्षेत्रात पहिली छायाचित्रात्मक नोंद झाली आहे. याआधी महाराष्ट्रातले निसर्गशास्त्रज्ञ मारुती चितमपल्ली यांनी एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर मधल्या मध्ये जिल्ह्यात या प्रजातीची शेवटची नोंद केली होती. वाढत्या तापमानाच्या पार्श्वभूमीवर राज्यातील सर्व शाळांची वेळ सकाळच्या सत्रात करण्याचे निर्देश शिक्षण संचालक संपत सूर्यवंशी आणि शिक्षण संचालक शरद गोसावी यांनी दिले आहे. त्यानुसार प्राथमिक शाळांसाठी सकाळी सात ते सव्वा अकरा आणि माध्यमिक शाळांसाठी सकाळी सात ते पावणे बारा अशी वेळ निश्चित केली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र उद्या सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी विविध भारतीच्या नागपूर केंद्रावरून प्रसारित केलं जाईल. नमस्कार.